नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा वाढदिवस कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या मार्फत राबवलेल्या आरोग्यसेवेतून साजरा करण्यात आला. आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा आहे, हा सेवाभाव जागृत ठेवून कार्यसिद्धी प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्री गिरिराजजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली 15 मार्च रोजी सावंतसाहेब यांचा वाढदिवस मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. यावेळी जवळपास 350 पेक्षा अधिक नेत्र रुग्णांनी तपासण्यासाठी अर्ज दाखल केले होते. या सर्वांचीच वैद्यकीय तपासणी करण्यात आली. रुग्णांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले व आवश्यक असणाऱ्या जवळपास 100 रुग्णांची शस्त्रक्रिया प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर त्या सर्वांनीच नेत्ररुग्णांना अत्यानंद झाल्याचा पाहायला मिळाले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष गिरिराजजी सावंत यांनी सर्व रुग्णांची अस्तित्व विचारपूस केली. या नेत्रसेवेबद्दल आरोग्यमंत्री महोदय तानाजीराव सावंत व गिरिराजजी सावंत यांचे सर्व रुग्णांच्या वतीने आभार मानण्यात आले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, परिसरातील युवक, नागरिक, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिकापर्यंत सर्वांनी सहकार्य केले. हा उपक्रम राबवण्यात सहभागी सर्वांचे गिरिराज सावंत यांनी आभार मानले.
मी गिरिराज तानाजीराव सावंत. आपणा सर्वांना माहिती आहे की आज 15 मार्च त्या ठिकाणी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यसिद्धी परिवाराच्या माध्यमातून आणि शासनाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रियाचा नियोजन केलेलं आहे. या दक्षिण पुण्याच्या नगरीमध्ये त्या ठिकाणी गेले 10 दिवस हा उपक्रम कार्यसिद्धीच्या वतीने चालू आहे. त्यामध्ये साधारणतः 450 लोकांचं मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेसाठी नोंदणी झाली होती. त्या नोंदणीच्या माध्यमातून आजच्या घडीला साधारणतः 80 सर्जरी भारती हॉस्पिटल असेल, HV Desai hospital असेल, असे अनेक नामवंत हॉस्पिटलमध्ये त्या शस्त्रक्रिया आम्ही केलेल्या आहेत आणि आजच्या घडीला अजून 30 ते 40 शस्त्रक्रिया होणे बाकी आहे. तर त्या माध्यमातून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यसिद्धी परिवाराकडनं, कार्यसिद्धीच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आणि शासनाच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही योजलेला आहे. त्यामुळं साहेबांना पुन्हा एकदा आम्ही कार्यसिद्धी परिवाराच्या वतीने साहेबांना उदंड आयुष्य लागो अशा सद्भावना, सदिच्छा सर्व सहकार्याच्या वतीने व्यक्त करतो.
माझं नाव शीतल मयूर घोलप. मी माझ्या आईला घेऊन आलेली आहे इथे. कार्यसिद्धी प्रतिष्ठान यांच्याकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर गरजू लोकांसाठी खूप चांगली म्हणजे चालू आहे इथं सगळी सोय आणि सगळेजण खूप चांगला असा मिळून प्रतिसाद देत आहेत, येत आहेत पब्लिक पण भरपूर आणि सरांनी पण सगळी नाही का सगळी सोय केली. कोणाला उन्हासाठी येतात, कूलर लावलाय, सगळ्याच प्रकारची सोय आहे इथे. गैरसोय कोणाचीच झालेली नाही. काही लोकांचे बरेच खूप चांगले ऑपरेशन झाले डोळ्याचे.
येथे आलो, संपूर्ण व्यवस्था खूप उत्तम होती. चहापान, जेवण आणि प्रत्येक आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे स्वयंसेवक होते मिस्टर पाटील यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. मिस्टर तुपेने सहकार्य केलं. त्याच्यानंतर तानाजीराव स्वतः भेटले. इकडली व्यवस्था फार उत्तम आणि व्यवस्थित आहे.
सुरेखा धुरंधर आणि माझं स्वतःचंच ऑपरेशन करायचं आहे आणि इकडे आम्ही भारतीय विद्यापीठला गेलो होतो. अतिशय उत्तम सोय झालेली आहे तिथे. इकडची लोकही खूप चांगली आहेत, स्वभावानी सहकार्य करणारी आहेत. विशेष करून पाटील साहेब आणि तुपे साहेब खूप आमच्यासाठी त्यांनी खूप काळजी घेतली, मेहनत घेतली. आता ह्याच्यानंतर आता परत जर डेट कुठली मिळते ती बघून मग ऑपरेशनचं एक होईल. Thank you.